आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे बाजारभाव पाहूया. कलिंगड दहा ते पंचवीस रुपये किलो. सीताफळ चाळीस ते नव्वद रुपये किलो. खरबूज बारा ते बत्तीस रुपये किलो. पपई दहा ते तीस रुपये किलो. मोसंबी पंधरा ते पंचेचाळीस रुपये किलो. लिंबू पंधरा ते पस्तीस रुपये किलो. संत्रा वीस ते सत्तर रुपये किलो. अंजीर पन्नास ते दोनशे रुपये किलो. ॲपल बोर पंधरा ते पन्नास रुपये किलो. पेरू पंधरा ते साठ रुपये किलो. चिकू पंधरा ते पंचावन्न रुपये किलो. टोमॅटो आठ ते सोळा रुपये किलो. कारले पंधरा ते पंचेचाळीस रुपये किलो. शिमला मिरच चौदा ते बेचाळीस रुपये किलो. दोडका वीस ते पंचेचाळीस रुपये किलो. हिरवी काकडी आठ ते बावीस रुपये किलो. पांढरी काकडी दहा ते पंचवीस रुपये किलो. वांगी पंधरा ते तीस रुपये किलो. भारताची वांगी दहा ते वीस रुपये किलो. जळगावची वांगी दहा ते बावीस रुपये किलो. मिरची पंच पन्नास मिरची चाळीस ते पंच्याहत्तर रुपये किलो. शेवगा तीस ते साठ ऐंशी रुपये किलो. भेंडी वीस ते पंचावन्न रुपये किलो. घेवडा आठ ते अठरा रुपये किलो. फ्लावर आठ ते वीस रुपये किलो. कोबी सहा ते आठ रुपये किलो. बीन्स बारा ते तीस रुपये किलो. चवळी वीस ते पस्तीस रुपये किलो. भुईमुगा शेंग वीस ते पंचावन्न रुपये किलो. राजमा वीस ते पस्तीस रुपये किलो. तोंडली तीस ते पन्नास रुपये किलो. आले वीस ते पंचावन्न रुपये किलो. डांगर सात ते बारा रुपये किलो. कवळा दहा ते अठ्ठावीस रुपये किलो. बीट पाच ते दहा रुपये किलो. मुळा पाच ते पंधरा रुपये गड्डी. गाजर दहा ते पंचवीस रुपये किलो. डेमसे वीस ते तीस रुपये किलो. गोसावळे दहा ते पंचवीस रुपये किलो. वाटाणा दहा ते पंचवीस रुपये किलो. मेथी चार ते दहा रुपये प्रतिजोडी. कोथिंबीर चार ते बारा रुपये प्रतिजोडी. शेप दोन ते सहा रुपये प्रतिजोडी. पालक दोन ते सहा रुपये प्रतिजोडी. कांद्याचे बाजारभाव: नवीन कांदा दहा ते चौदा, जुना कांदा आठ ते चौदा. टोमॅटोचे बटाटा आठ ते बारा रुपये किलो. गवार पन्नास ते नव्वद रुपये किलो. दुधी भोपळा बारा ते ब बा पंधरा ते बत्तीस रुपये किलो. लसूण पन्नास ते एकशे चाळीस रुपये किलो. स्वीटकॉर्न बारा ते सतरा रुपये किलो. रताळी पंधरा ते पंचवीस रुपये किलो. कांद्याचे पात दोन तीन ते सात रुपये पेंडी. भगवा झेंडू वीस ते पन्नास रुपये किलो. पिवळा झेंडू वीस ते पंचेचाळीस रुपये किलो. तुकडा गुलाब ऐंशी ते दीडशे रुपये किलो. डाळिंब एकशे चाळीस ते चारशे वीस रुपये किलो. अशाच प्रकारचे गुलटेकडी मार्केटचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा.